यानंतर पंचेचाळीस किलो final Shravani Shinde Nashik red, Akshata Jankar Nashik blue.
अमोल Kandalkar चला पैलवान. Amol Kandalkar पहिला पुकार. चला आपण यानंतर यानंतर पन्नास किलो गटाच्या कुस्त्यांना सुरुवात होते. मुला कास्टूमध्ये या पन्नास किलो गटाच्या पुकारलेल्या पैलवाना तयारी करून आखाड्याच्या जवळ यायचं. यानंतर आपल्या कुस्त्यांना
या या गोष्टीनंतर
आंतरराष्ट्रीय महिला कुस्ती संकुल इंदापूर लोणी देवकर पुणे इथली पैलवान श्रावणी शरद शिंदे मुरंबी इगतपुरी तालुक्यातील नामांकित पैलवान शरद खंडू शिंदे यांची कन्या. तिने नुकतीच झालेल्या उत्तर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदकाची मानकरी ठरली.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ झालेला आहे. कोण होणार सुवर्ण पदकाचे मानकरी?
पियुष राजपूत चला पैलवान. यानंतर.
अखेरचा एक मिनिट. गुणफलक लाल आठ, निळा शून्य आणि वेळ समाप्त. आणि अटीतटीच्या लढतीमध्ये लाल काशूम परिधान केलेली श्रावणी शिंदे सुवर्ण पदकाची मानकरी.